नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. कधीतरी घाई गडबडीत जर बनवायची असेल आणि कमी वेळामध्ये झटपट आपल्याला ती कमी मसाल्यात जर बनवायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. नेहमीच मसालेदार खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही सोप्या पद्धतीने बनवलेली matkichi rassa bhaji आहे. यामध्ये आपण कोणतेही वाटणातले मसाले घालणार नाही आणि तरीही भाजी चवीला अप्रतिम लागते. चला तर मग पाहूया ती कशी बनवायची. यासाठी मोड आलेली मटकी घेतलेली आहे, कांदा कट करून घेतलेला आहे आणि गॅसवरती पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला आता फोडणी करून घ्यायची आहे. पातेलं छान असं तापलेलं आहे, त्यामध्ये साधारणतः दोन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि इथे आपण ही भाजी बनवत असताना दोन लहान कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालायचे आहेत. कांदा आपल्याला भरपूर घालायचा आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा, हलकासा ब्राऊन होईपर्यंत तो परतून घ्यायचा. कोणत्याही भाज्या बनवत असताना त्यामध्ये कांदा आपण घातला असेल तर तो चांगला भाजून घ्यायचा, कारण हलकासा ब्राऊन जर कलर येईपर्यंत जर आपण तो भाजला तर बनवलेल्या भाज्या असू द्या किंवा aamati असू द्या चवीला छान लागतात. घाई गडबडीत जर आपण कांदा व्यवस्थित जर भाजला नाही हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत तर तो भाजीमध्ये कांद्याचा तसाच उग्र वास राहतो आणि भाजी चवीला छान होत नाही. नेहमी कांदा हा छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. तुम्ही ते पाहू शकता हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे आणि ही मोड आलेली मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्ही इथे तेलामध्ये भाजून घेऊ शकता किंवा भाजी बनवत असताना साईडला एखाद्या पातेल्यामध्ये एखाद्या भांड्यामध्ये ती भाजून घेऊन इथे फोडणीमध्ये घालू शकता, परंतु इथे मी तेलात मटकी घातलेली आहे आणि ती छान अशी भाजून घेणार आहे. एक ते दोन मिनिटांसाठी इथे आपल्याला मटकी छान अशी परतून घ्यायची आहे. मोड आलेली मटकी छान अशी तेलामध्ये परतून घेतली तर मटकीचा जो उग्रपणा आहे तो निघून जातो आणि बनवलेली भाजी पण छान लागते. त्यामुळे इथे मटकी साधारणतः दोन मिनिटांसाठी परतून घेतलेली आहे आणि मटकी छान अशी भाजली की चवीलाही छान लागते. अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा जिरेपूड घातलेले आहे आणि अर्धा चमचा त्यामध्ये धनेपूड घालायचे आहे. ज्यांना भाजीमध्ये किंवा आमटीमध्ये टोमॅटो आवडतं त्यांनी त्यामध्ये एक बारीक टोमॅटो कट करून घालू शकता. मी इथे टोमॅटो घातलेला नाही आणि साधारणतः दोन ते तीन चमचे इथे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आपल्याला ही भाजी झणझणीत बनवायची होती म्हणून दोन ते तीन चमचे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. आणि छान असं आता परतून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता सर्व मसाले घालून झालेले आहेत आणि छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. छान असं परतून झालेलं आहे. आता आपल्याला जितक्या प्रमाणात रस्सा भाजी बनवायची आहे त्या प्रमाणात आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. इथे मी साधारणतः दोन ग्लास पाणी घालणार आहे आणि मटकी मोड आलेली मटकी आहे ती शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. मग तुम्हाला जेवढ्या प्रमाणात भाजी बनवायची आहे तेवढ्या प्रमाणात त्यामध्ये पाणी मिक्स करून घेऊ शकता. मी इथे साधारणतः एक वाटी मटकी घेतलेली आहे आणि त्यामध्ये दोन ग्लास पाणी घातलेलं आहे.
आता आपल्याला वरून चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान अशी उकळी आल्यानंतर मंद गॅसवरती ही भाजी छान अशी शिजू द्यायची आहे. आपण इथे वाटणातले कोणतेही मसाले घातलेले नाहीत. मग भाजी आपण जी रस्सा भाजी बनवलेली आहे ती थोडीशी मिळून येण्यासाठी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट दोन चमचे त्यामध्ये घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता दोन चमचे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. भाजीला अजून उकळी आलेली नाही. उकळी आल्यानंतर मंद गॅसवरती भाजी छान अशी शिजू देणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता भाजीला छान अशी उकळी आलेली आहे आणि आता आपल्याला लो फ्लेमवरती ही भाजी छान अशी शिजू द्यायची आहे. आता आपल्याला स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. छान असं मिक्स करून घेतलं, भाजी छान अशी शिजू दिलेली आहे. उकळी आल्यापासून साधारणतः दोन ते तीन मिनिटं भाजी छान अशी शिजू दिली. मोड आलेली मटकी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. मटकी दोन ते तीन मिनिटांमध्ये छान अशी शिजते. तुम्ही इथे पाहू शकता छान अशी रश्श्याची भाजी आपली तयार आहे. तुम्ही ही भाकरी, भात, चपातीबरोबर खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागते. आपण ही मोड आलेल्या मटकीची एकदम झणझणीत भाजी बनवलेली आहे. मटकी शिजली असेल तर इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता मटकी छान अशी शिजलेली आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि तुम्ही भाकरी, भात, चपातीबरोबर ही भाजी खाऊ शकता. कमी मसाल्यात बनवलेली आहे तरीही चवीला अप्रतिम लागते. कधीतरी असं होतं की मसालेदार खाण्याची इच्छा नसते आणि साधं जेवण पाहिजे, त्यावेळी अशा पद्धतीने मोड आलेल्या मटकीची सोप्या पद्धतीनं बनवलेली ही भाजी आहे. एकदा नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पटकन सबस्क्राईब नक्की करा.